सर्व समाज बांधवांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय छत्रपती संभाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, माता अहिल्याबाई होळकर, माता मुक्ता साळवे, सर्व महापुरुषांना, सर्व महामातांना क्रांतिकारी अभिवादन करून डॉ.अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी वारणेचा वाघ या कादंबरीचा भाग क्रमांक 14 या ठिकाणी मी सुरुवात करतो. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या एका समाज बांधवाला आपण सहकार्य करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला प्रोत्साहन द्या. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळं मला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी, सर्व महापुरुषांचे विचार, कथा, कादंबऱ्या, पुस्तकं आपल्यापर्यंत आणण्यासाठी एक प्रेरणा मिळणार आहे. म्हणून पहिलं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी भाग क्रमांक 14 वारणेचा वाघ आपल्यासमोर सादर करत आहे. आपली आई इतकी दुबळी कशी? आपला बाप एवढा भोळा कसा? सारं जग बदललं, पण ही जोडी आपली मूळची जागा सोडत नाहीत. दनियल आंतरिक कडत होता. आईची ती देवाऱ्याची पूजा, सीतारामाचं सकाळी उठून सुरू होणारं भजन दनियलचं डोकं उठवीत होतं. अलीकडेच सीतारामानं पंढरीला जाऊन माळ घातली होती. रोज संध्याकाळी जेवला की तो ताऱ्या घेऊन बसत होता आणि हरी हरी करत होता. आता तो फारच थकला होता, तरी सकाळी आंघोळ करून तो सूर्यनारायणापुढे हात जोडून उभा राहत होता. सईला उतरती कळा लागली होती. डोकीत करड झाली होती. चेहऱ्यावर 4-5 सुरकुत्या चमकत होत्या, पण ती अजून तरतरीत होती. घरातले ते भाविक वातावरण पाहून दनियलला संताप येत होता. आपला मुलगा फौजदार झाला आहे याचं सीतारामानं दखलच घेतली नव्हती. तो आपला सकाळी उठून शेताकडे जात होता. जणू त्याला ते वेडच लागलेलं होतं. आणि सई सकाळचा स्वयंपाक झाला की बनाबाईच्या घरीची वाट धरत होती. आणि हे सर्व दनियलला खपत नव्हतं. सकाळीच सईनं स्वयंपाक उरकला. सीताराम रानात गेला, दनियल जेवला आणि सई गावात निघाली. दनियल सोप्यात बसलेला होता. तो म्हणाला, आई कुठं निघालीस? बनाबाईकडं. कशाला? तू भोसल्याची गुलाम आहेस का? दनियलनं कडक स्वरात विचारलं. रोज जाऊन तू झाडलोट करतेस, याचं कारण काय? सई शांतपणे म्हणाली, राजाराम, राजाराम नव्हे, दनियल म्हण, तो म्हणाला. ते मला कळत नाही. मी तुझं नाव राजाराम ठेवलंय, सई म्हणाली. पण तू नाव सोडलंस, जात सोडलीस, धर्म टाकलास, पार पार बदलून आलास. तसं आम्हासनी करता येणार नाही. मी बनाबाईकडं जात आहे, ते तुला कळत नाही का? ते बी विसरलास? मला काही कळत नाही, दनियल वैतागून म्हणाला. आता तू फौजदाराची आई आहेस हे तू लक्षात का घेत नाहीस? तुझ्या ह्या लाचारपणामुळं मला लाजेनं मान खाली घालावी लागत आहे. मुलाचं मोठेपण आईला का कळू नये असं? सई हसली आणि म्हणाली, मला वाटलं होतं तू मोठा शहाणा झाला असशील, पर नाही. मी तुला असं विचारते की तू पोटात असताना चौगुल्यानं मला ठार मारलं असतं तर तुझं हे मोठंपण कुठं असतं? आई स्पष्ट बोल, दनियल कावला. काव न ग, मला सत्तून वाचवलं, ते उपकार मी कशी विसरू आणि कसे फेडू? सई म्हणाली. उपकार? तू याला उपकार म्हणतेस? दनियल नाक फुगवून म्हणाला. एखाद्याचा खून करून उपकार करायची ही अजब रीत आहे. मी त्याला उपकार समजत नाही. मग काय समजतोस? सईने विचारलं. मी खून समजतो आणि खुनाला क्षमा नाही, त्याला देहदंडाचीच शिक्षा असते. सत्तूला तीच शिक्षा मिळणार आणि मिळालीच पाहिजे, दनियल उत्तरला. असं तुझं मत आहे? सई मनात पेटली. अलबत, दनियल गुरखला. पण सत्तून एक खून करून दोन जीव वाचवलं त्याचं काय? नाहीतर दोन खून झाला असतं, सई म्हणाले. दोन खून झाले असते म्हणजे तसा होण्याचा संभव होता असंच ना? पण आई, खून होण्याचा संभव होता याला कायद्यात काहीच अर्थ नाही, दनियल म्हणाला. पण खून केला याला फार महत्व आहे आणि सत्तून खून केला हे स्पष्टच आहे. तसं न ग, तसं म्हणू न ग, ते पाप आहे, आपण नरकात जाऊ, सई राग घेऊन म्हणाले. उपकार कर्त्यावर उलटू नये आई, असल्या खुळचट कल्पना डोक्यातून काढून टाक, दनियल म्हणाला. फौजदाराचा हुद्दा मिळाला म्हणून हुरळून जाऊ न ग, सई म्हणाली. साऱ्या गावाला येड लावणाऱ्या साऱ्या गावाला येडं म्हणणाऱ्याला शाना म्हणाय कुणीच उरणार नाही. एवढं बोलून सई गावात निघून गेली आणि दनियल म्हणत म्हणाला, आईचं मन दगडासारखं झाले, त्यावर कसलेच नवे संस्कार होणं शक्य नाही. नंतर गाव पाहून यावं असा विचार करून तो गावाकडे चालू लागला. 10 वर्षात कुंभोज गावात फार मोठा बदल घडून आला होता. जुनी घरं कशी तरी उभी होती, काही नवी ताट उभी होती. म्हातारी माणसं अधिक म्हातारी होऊन काठी टेकीत चालत होती. 10 वर्षापूर्वीची पोरं आता तरणी झाली होती. त्याच वाटा, तीच वळणं, त्यात तीळ मात्र बदल झालेला नव्हता. देऊळ पाहून चावडीकडे यावा असा विचार करून दनियल पुढे निघाला. त्यानं सहज भोसल्यांच्या वाड्याकडं पाहिलं. तो जुनाट वाडा पूर्वीप्रमाणेच छाती काढून उभा होता. हाच तो सत्तूचा वाडा असं म्हणून त्यानं पाय उचलला. चावडीत गाव कारभाराला आरंभ झालेला होता. पाटील कुलकर्णी गावगाड्याला झुंपलेले होते. धोंडोपंत कुलकर्णी टाक दौत घेऊन आपलं काम उरकीत होता, तर विठोबा पाटील आपल्या लोडाला टेकून पानसुपारीचा फडशा पाडीत होता. त्यानं भलं मोठं पागोटं डोक्याला बांधून पल्लेदार मिशांचे आकडे वळवलेले होते आणि कपाळावर शुभ्र गंधाचा टिळा लिहून तो तोंडातील तोबऱ्याचा रवंत करीत बसलेला होता. मध्येच पानाची पिचकारी मारून तो गावातली एखादी नवी भानगड कुलकर्ण्याच्या कानावर घालीत होता आणि हू म्हणून कुलकर्णी ऐकत आणि काम करीत होता. पाटील म्हणाला, आता हेच बघा गावकर असं आकरीत येऊ ते आणि काय बुवा? कुलकर्ण्याने विचारलं. अव आपल्या सीत्या महाराजचं पोरग बाईला फौजदार होऊन क्षण आलं की, विठू पाटील भुवया चढून म्हणाला. आणि आमचा जलम बघा पिढ्यान पिढ्या इनामाचा चगळा चगळत चाललंय. छा आईला सकाळी उठायचं आणि म्हसोबा बसावं तसं चावडीत बसायचं. तुम्ही काय बाय खरडायचं आणि आम्ही पोलीस पाटील म्हणून त्याच्यावर अंगठा दाबायचा. पर कालचं पोरग मारे फौजदाराची वर्दी घालून कसं टॅब्यात आलंय. त्याचा असं आहे की जे दैवात असतं ते घडतं. कुलकर्णी म्हणाला, मनुष्य प्राणी हा क्षणभंगुर आहे आणि करता करविता तो आहे.
कुलकर्ण्यानं हातातला टाक आडेकडं रोखून ईश्वर दाखवला. पाटील मोकाट मुंडे हलवीत म्हणाला, मला हे पटत नाही. अव हे कलियुग आहे. कशाचा देव आणि कशाचा गुरु. आज महाराचा फौजदार झाला, उद्या कुंभाराचा चांभार होणार आणि बामणाचा मुलानी होणार. काळच खोटा आलाय. बामणाचा मुलानी होणार हे पाटलाचे शब्द कुलकर्ण्याला झोंबले. ह्या पाटलाला चांगलं खरमरीत उत्तर द्यावं असा विचार त्याच्या मनात आला. परंतु त्याच वेळी दनियल चावडीची पायरी चढला. एकाएकी दनियल चावडीत आलेला पाहून पाटील कुलकर्णी मनातून टरकले. दोघांनी एकाच वेळी रामराम ठोकला. दोघेही उठून उभे राहिले. कुलकर्णी हसरा चेहरा करून म्हणाला, यावं रावसाहेब. विठू पाटील हात जोडून डुलत होता. हा महार असला तरी फौजदार आहे. आपण पाटलासारखं वागलं पाहिजे, नाहीतर ही फौजदाराची जात कुठं फोडणी टाकील आणि कशी टांग मारेल याचा काही पत्ता लागायचा नाही, अशी त्याला भीती पडली होती. तो हसत म्हणाला, बसा बसा, या की रावसाहेब. त्यानं कुलकर्ण्याच्या गादीकडं हात दाखविला आणि दनियल कुलकर्ण्याच्या गादीवर ऐसपैस बसला. तसा कुलकर्ण्याचा चेहरा धाडकन पडला. निवडुंगाची फळे अंगाला घासावी तशी त्याच्या अंगात कळ उठली आणि आपल्या गादीकडे हात दाखवणाऱ्या पाटलाचा त्याला राग आला, परंतु लटकच हसला. बरं झालं, बामणाच्या उरावर मोहर बसला असं म्हणत पाटील गालात हसू लागला. पण गरकरवरून तो ओरडला, ए बाळ्या रामोशा, लेका पळ जा, जैनाच्या हाटेलातलं एक कप छान झकास. बाळ्यानं चहा आणला. दनियल हळूहळू चहा पिऊ लागला आणि पाटील कुलकर्णी यांच्या मनात एकच वेळी एक विचार घोळत होता. नशीब आमचं, हा महार फौजदार तिकडं साताऱ्या तालुक्यात आहे म्हणून, नाहीतर हा आपल्या तालुक्यात असता तर रोज शिवाशिव झाली असती. याची रोज सेवा चाकरी करणं भाग पडलं असतं, भलतंच झालं असतं. इतक्यात टपाल आलं. पोस्टमॅन वैतागला होता. तो म्हणाला, पाटील, हा दनियल नावाची मर्याय आपल्या गावात आहे का? हे ऐकून पाटील कुलकर्णी यांच्या डोळ्यापुढे काजवे चमकू लागले. दनियल कपाळावर आटी घालून म्हणाला, काय रे हरामखोरा, मांदा आले वाटतं.
लेका सरळ बोल. पाटील खेकसला. हे काय दनियल साहेब बसले ते. पोस्टमन अर्धमेला झाला. दनियलचा सरकारी लखोटा त्याच्यापुढे ठेवून त्यानं परस काढला. दनियलनं लखोटा वाचला. सरकारनं कळवलं होतं, या हुकमान्वये तुमची बदली झाली आहे, तरी हा हुकूम हाती पडताच कोल्हापूरला जाऊन DSP साहेबांची भेट घ्यावी. कागदाची घडी करून ती खिशात घालीत दनियल उठला. पाटील कुलकर्ण्याकडे रोखून पाहत म्हणाला, चलतो मी, याच भागात माझी बदली झाली आहे. असं म्हणून तो आपल्या घराच्या दिशेने चालू लागला. पाटील कुलकर्णी काळवंडले. पाटील उद्गारला, चांग भलं. कुलकर्णी आपलं काम आवरून लगबगीनं नदीकडे निघाला. त्याची ती गडबड पाहून पाटील मनात म्हणाला, आता हे बामण किती आंघोळ करणार? तो हुकूम हाती पडता दनियल कोल्हापूरला जाऊन DSP पुढे हजर झाला. त्याला पाहून DSPला समाधान वाटलं. लगेच त्यानं दनियलला आपल्या कचेरीत नेलं. त्याला आपल्या समोर बसवून DSP गंभीर मुद्रा करून म्हणाला, मिस्टर दनियल, तुमच्या बदलीचा हुकूम आमच्याकडे आला आहे. त्या हुकमान्वये तुमची या भागात खास कामानिमित्त नेमणूक होत आहे. ही बदली का व कशासाठी हे मी आत्ताच तुम्हाला सांगतो. आज सरकारला राजनिष्ठ माणसाची फार गरज आहे आणि आलबड साहेबांच्या सांगण्यावरून आपली राजनिष्ठा स्वच्छ आहे याबद्दलची सरकारची खात्री पटली आहे आणि म्हणूनच तुम्हाला या गावा भागात बोलवलं आहे. तेवढ्यात एक नोकर चहा व फराळ घेऊन आला. DSP बोलता बोलता थांबला. नोकर निघून जाताच तो पुन्हा बोलू लागला, सरकार तुमच्यावर एक महत्त्वाची कामगिरी सोपवणार आहे आणि तो तुम्ही पार पाडू शकाल याबद्दल सरकारला विश्वास वाटतो. सांगा ती कामगिरी. दनियल मध्येच म्हणाला. DSP मानेला झोके देत म्हणाला, सांगतो. तुमचं गाव कुमज आणि त्याच गावच्या सत्तू नावाच्या एका माणसानं फार मोठा पुंडाव केला आहे. आज तो कित्येक वर्षे वारणा नदीच्या काठानं आगळीक करत आहे. त्याचं अस्तित्व सरकारला अगदी लांछनास्पद झालेलं आहे. तो गुन्हेगार मध्यंतरी काही दिवस बेपत्ता होता, परंतु आता त्यांना पुन्हा उचल खाल्ली आहे. तुम्हाला वारणा काठची भौगोलिक माहिती चांगली आहे, तेव्हा तुम्हीच सत्तूचा बंदोबस्त करू शकाल असं सरकारला वाटतं. बंदोबस्त याचा अर्थ त्याच्या हालचाली थांबवणं असा नसून त्याचा कायमचा निपात करणं असा आहे. DSP बोलत होता आणि दनियल हो हो म्हणत ऐकत होता. सरकार आपल्यावर एक फार मोठी जबाबदारी सोपित आहे याचा त्याला आनंद झालेला होता.
DSPने कारकुनाला सांगून एक फाईल मागवली आणि नंतर ती टेबलावर सोडून म्हणाला, आता हे पहा, सत्तूचे उपद्व्याप. हा माणूस वयाच्या 18व्या वर्षी इथं कोल्हापुरात येऊन सरकारात दाखल झाला. हुशार व धाडशी म्हणून त्याची फार ख्याती झाली. पण वयाच्या 21व्या वर्षी एका वरिष्ठ अधिकाऱ्याशी भांडण करून त्यानं सरकारी नोकरीचा राजीनामा दिला आणि तो कुमजेला गेला. त्याच वर्षी त्याने एक मोठ्या जमीनदाराचा भर दुपारी खून केला. यावेळी दनियल चरकला. त्याच्या डोळ्यापुढं पाणंदीत सई लोळत आहे आणि मथाजी चौगुला तिला मारित आहे. तोच सत्तूनं येऊन मथाजीचा खून केला. हे दृश्य उभं राहिलं. त्याचं चित्त कुमजेत गुंतलं, पण लगेच तो भानावर आला. DCP बोलतच होता. तो खून करून हा सत्तू फरारी झाला. पुढं वारणखोऱ्यातले इतर खुनी आणि गुन्हेगार त्याला येऊन मिळाले. त्यांचा जोर वाढला. त्यांना उत्पात मांडला. त्यांना कायदा हाती घेतला. अनेक श्रीमंतांना लुटलं. काहींच्याकडून खंडणी वसूल केली. काहींना पायबंदी केलं. आणि आज 18 वर्ष हा माणूस सरकार काठानं, वारणा काठानं आपलं राज्य स्थापून बसला आहे. अर्थात सरकारही स्वस्थ बसलेलं नाही. आजपर्यंत अनेक अधिकारी सत्तूवर पाठवण्यात आले, परंतु कोणाच्याच हाती आला नाही. याचा अर्थ निकराचा आणि रेटाचा प्रयत्न झालेला नसावा असं वाटतं. सत्तूला पकडून देणाऱ्याला 5,000चं बक्षीसही जाहीर केलेलं आहे आणि जिथं दिसेल तिथे गोळी घालावी असा हुकूमही काढलेला आहे, परंतु अजून यश आलेलं नाही. तेव्हा ही महत्त्वाची जबाबदारी आणि कामगिरी तुम्ही अंगावर घेऊन पार पाडावी अशी सरकारची इच्छा आहे. ठीक आहे, ही कामगिरी प्रभू कृपेने मी पार पाडू शकेन असं वाटतं, दनियल म्हणाला. आता या क्षणापासून मी आपल्या कामाला लागलो आहे असं आपण खुशाल समजावं. दनियल साहेब, आपला हा आवेश आणि कार्यतत्परता पाहून मला आनंद झाला, DSP हसत म्हणाला. या सत्तूशी अनेक वेळा लढलेले फौजदार बाबर खान इथेच कोल्हापुरात आहेत. ते आता सेवानिवृत्त आहेत, पण आपण म्हणाल तर ते आपणास मदत करतील. सत्तूच्या सर्व खोडे आणि डावपेच त्यांना माहीत आहेत. मी नंतर त्यांना स्वतःच भेटेन, दनियल म्हणाला. परंतु एक प्रश्न आहे, सत्तूला दारुगोळा कुठून आणि कसा मिळतो? कारण तो पुरवठा जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत सत्तू लढणारच. खरं आहे तुमचं, DSP म्हणाला. तोही एक कठीण प्रश्न आहे, परंतु सरकार आता सावध आहे. सत्तूकडं दारुगोळा कसा जातो यावर नजर ठेवली गेली आहे. मात्र अजून काहीच धागादोरा हाती आलेला नाही. शिवाय इथं होणारी सर्व खलबतं सत्तूला समजतात आणि तो सावध होतो. याचा अर्थ सत्तूचे हेर कोल्हापुरात नव्हे, खुद्द सरकारात असावेत.
असा माझा समज आहे. परंतु त्याचाही बंदोबस्त आपणच करावा. त्या बाबतीतली सर्व व्यवस्था सरकार करील. थोडं स्पष्ट बोलतो, क्षमा असावी, दनियल म्हणाला. एका माणसानं बंड करून मुलखात धुमाकूळ घालावा आणि सरकारकडून काहीच कारवाई होऊ नये हे एक आश्चर्य आहे. आपलं म्हणणं रास्त आहे, पण मी आधीच सांगितलं आहे की पूर्वीच्या अधिकाऱ्यांकडून निकराची आणि रेटाचा प्रयत्न झालेला नसावा. आम्ही लष्करी मोहीम काढली असती तर केव्हाच सगळा वारणकाड धुवून काढला असता, पण एका माणसासाठी लष्करी शक्तीचा वापर करणं गैर झालं असतं. त्यानं सरकारची किंमत वाढली नसती, कारण हे कार्य मुलकी अंमलदारांना असून ते त्यांनीच पार पाडलं पाहिजे. ठीक आहे, मी हे कार्य पार पाडण्याची शिकस्त करेन. दनियल उठला. DCPनं एका नोकराला हाक मारून सांगितलं, तो एक नंबरचा बंगला दनियल साहेबांना दाखव. तिथं लागणाऱ्या सामानाची, नोकराची, जेवणाची सर्व व्यवस्था करा. नोकरानं दनियल साहेबाला बंगला दाखवला. आलिशान बंगला, पलंग, खुर्च्या, 4 नोकर, समोर सुंदर फुलबाग, एक माळी ही व्यवस्था पाहून दनियल संतुष्ट झाला. थोडा वेळ बंगल्यात थांबला. नोकरानं दिलेला पहिला चहा घेऊन आणि संध्याकाळच्या जेवणासंबंधीची सूचना देऊन तो बाहेर पडला. उगाच कोल्हापुरात भटकून यावं म्हणून दनियल विचार करीत करीत राजवाड्याकडे निघाला होता. वाटेत त्याला बाबा महार भेटला. चटकन ओळखून बाबा पुढे आला आणि दनियलला म्हणाला, कसं काय राजाराम, मी बाबा, ओळखलंस का? बरं आहे का? दनियल विचारचक्रातून बाहेर पडला. बाबाला ओळखून म्हणाला आणि हसला, खुशाल आहेस ना बाबा नाना? मी बरा आहे. सकाळच्या जेवणासाठी घेतलेली 4 कोंबडी खाली ठेवून बाबा म्हणाला, घराकडची माणसं कशी, बरे आहेत ना? सर्व ठीक आहेत, दनियल म्हणाला. आजच मी कुमजेहून आलो. फौजदार म्हणून माझ्या इकडं बदली झाली आहे. आजच मी कामावर हजर झालो. भले तू फौजदार झाल्याचं कळलं होतं. बाबा कमरेपासून अंगाला झोके देत म्हणाला, राजारामा, सरशी केलीस. फौजदारकीचा हुद्दा मिळवणं ही काय बारकी बाब आहे का? आईच्या पोटी येऊन असंच काहीतरी दांडगं करावं, नाही तर हे आमचं रोज कोंबड्या कापायच्या, पिसं उपसायची, या सारा जन्म चाललाय. बाबा आता थकल्यासारखा दिसत होता. त्याच्या मिशाच्या आकड्यात पांढरे केस चमकत होते, पण अंगातली ती ऐट आणि तो पीळ, ती तरतरी कायम होती. बाबा, मी एक नंबरच्या बंगल्यात आहे, कधी कधी येत जा, दनियल हसत म्हणाला.
आता ते काय सांगायला हवं असं म्हणून दोघांनी एकमेकांचा निरोप घेतला. बाबा बंगल्यावर आला. कोंबडी झाकून ठेवून सरळ मेरीकडे गेले आणि तिला म्हणाला, बाई, आमचा म्हणजे आमच्या गावचा एक माणूस फौजदार होऊन शान कोल्हापुरात आलाय. कोण तो? नाव काय त्याचं? मेरी डोळे विस्फारून म्हणाली, म्हणजे खुद कुमजेचा? तर खरं तर अव कुमजेचा कसला, खुद्द आळीतला. हे पोरग आईच्या पोटात मरल म्हणून सत्तूनं चौगुल्याचा खून केला. पहिलं त्याचं नाव राजाराम होतं, पण भोरं तो ख्रिस्ती झाला आणि आता त्याला दनियल म्हणतात. मेरी एकाएकी गंभीर झाली. तिच्या निळ्या डोळ्यात चिंतेचा भाव चमकला. ती कसला तरी विचार करू लागली. आता ती किंचित प्रौढ दिसत होती. तिच्या आटीव देहात काही अवयव रुंदावले होते, मात्र तेच निळे आणि हसरे डोळे, तेच गालावरचे स्मित, चालण्यातील तिचा डौल हे सारं पूर्ववत होतं. उलट तिच्यात एक प्रकारचा वजनदारपणा आल्यानं ती अधिकच मोहक दिसत होती. तिच्या गालावरच्या आणि मावळणाऱ्या स्मिताला मध्यानीला आलेल्या चंद्राचं तेज प्राप्त झाल्यासारखं वाटत होतं. ती म्हणाली, बाबा, हा फौजदार तुझा कोण आहे? माझा कुणीच नाही, पर भावकीतला आहे, त्या सईचं पोरग आहे. आता ती सई कुठं असते? मेरीने विचारलं. बाई, ती सत्तूच्या आईची सेवा करते, ती भारी इमानी आहे, बाबा उत्तरला. सईचं म्हणणं होतं की ह्या पोरानं वकील होऊन शान सत्तूचा खटला कोर्टात लढवावा, पर झालं भलतंच. ही इबलीस कार्ट फौजदारच होऊन शान बसलं. ठीक आहे, आता लक्षात ठेव. मेरी बाबाकडे रोखून पाहत म्हणाली, तू फौजदाराशी मुळीच संबंध ठेवू नकोस, काहीही बोलू नकोस. तो भेटला आणि सत्तूचा विषय निघाला तर तू सत्तू हा भयंकर माणूस आहे असंच बोल. पण मी म्हणते तू त्याला टाळच. खरं आहे बाई तुमचं, बाबानं मान डोलावली. आणि हे पहा बाबा, माझी आणि सत्तूची ओळख आहे. माझे सत्तूला निरोप जातात. यापैकी एकही शब्द या फौजदाराच्या कानावर जाता कामा नये. आणि इथून पुढं माझा निरोप घेऊन गेलास तर तो सत्तूलाच सांगायचा, आधीमध्ये कोणालाच सांगायचा नाही. खरंय. बाबा दोन्ही कान धरून अंगाला झोके देत म्हणाला, नाही तर भलताच बट्ट्याबोळ व्हायचा. अशा पद्धतीने डॉ.अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी वारणेचा वाघ या कादंबरीचा भाग क्रमांक 14 ह्या ठिकाणी समाप्त होतोय. इथून पुढचे चित्तथरारक प्रसंग ऐकण्यासाठी आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच सांगून तुर्तास मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.